नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजना सध्या जी सुरू आहे ती तरी आहेच, परंतु kusum solar pump योजना जी होती या कुसुम योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी 6-6 महिने, 8-8 महिने, काहींनी वर्ष वर्ष कंपनी निवडून बसलेले आहेत, तरीही अद्याप अशा शेतकऱ्यांना पंपाचे वाटप झाले नाही किंवा वेंडरकडून शेतकऱ्याचा पंप हा अजूनही मिळालेला नाही. बरेच सारे कॉल येतात, मेसेज येतात, कमेंटमध्ये देखील शेतकऱ्याचे तेच म्हणणे आहे की 8 महिने होऊन गेले, 1 वर्ष होऊन गेले, 6 महिने होऊन गेले, अजूनही पंप मिळालेला नाही. आता कुसुम योजना तर झाली, परंतु आता मागेल त्याला सौर पंप योजना सुरू आहे. तर या योजनेअंतर्गत आता ज्या शेतकऱ्यांना मंजुरी मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांनी वेंडर निवडून बराचसा कार्यकाळ देखील झालेला आहे. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी वेंडरची निवड करून त्यांना Work Order देखील मिळालेले आहे. आताच काल देखील काही शेतकऱ्यांचे असे म्हणणे होते की Work Order निघाल्यानंतर शेतकऱ्याला किती दिवसात पंप देणे हे वेंडरला अनिवार्य आहे, याची माहिती सांगा म्हणून बरेच सारे शेतकरी प्रश्न विचारत होते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत की जो काही वेंडर आहे, वेंडरला Work Order निघाल्यानंतर वेंडरने शेतकऱ्याला किती दिवसात पंप पुरवणे हे अनिवार्य आहे किंवा एवढ्या दिवसात पंप न पुरवल्यास त्या वेंडरच्या बाबतीत काय ॲक्शन सरकारकडून घेतली जाईल किंवा याच्यासाठी काही वेगळी कार्यपद्धती आहे का, याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता मागेल त्याला सौर पंप योजने अंतर्गत जर ज्या शेतकऱ्यांनी वेंडरची निवड केलेली असेल, आता सुरुवातीला असे झाले की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी वेंडरची निवड केल्यानंतर त्या शेतकऱ्याला Work Order निघण्यासाठी जवळपास काही काही शेतकऱ्याला 1 ते 2 महिना कार्यकाळ लागलेला आहे. त्यामुळे देखील शेतकऱ्याला बरेच सारे प्रॉब्लेम आलेले आहेत, कारण Work Order येण्यासाठी जवळपास 1 ते 2 महिना हा कार्यकाळ लागलेला आहे. आता काही शेतकऱ्यांना अजून काही 2 महिने होऊन जाऊनही अजून काही Work Order मिळालेले नाही. यामध्ये काही शेतकऱ्यांचे सिलेक्शन झाल्यानंतर जो काही लाईनमन सर्वे आहे हा लाईनमन सर्वे रिजेक्ट झाल्यामुळे त्यांना देखील Work Order मिळण्यासाठी वाट बघावी लागत आहे. आता परंतु ज्या शेतकऱ्यांना Work Order मिळालेले आहे अशा शेतकऱ्यांना सोलार पंप वितरण करणे हे वेंडरला किती दिवसात वितरण करणे अनिवार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कुसुम योजनेसारखं या योजनेमध्ये राहिलेले नाही. magel tyala solar pump योजनेमध्ये शेतकऱ्याचे Work Order निघाल्यानंतर कंपनीने त्याला 60 दिवसाच्या आतमध्ये सोलार पंप इन्स्टॉल करून देणे अनिवार्य आहे. जर Work Order निघाल्यानंतर शेतकऱ्याला 60 दिवसाच्या आतमध्ये वेंडरने इन्स्टॉलेशन करून दिले नाही तर त्या शेतकऱ्याला 60 दिवसानंतर त्यांचा जो काही वेंडर आहे हा चेंज करता येईल, म्हणजे शेतकऱ्याला कंपनीची परत फेरनिवड करता येईल, कंपनी बदलता येईल. अशा प्रकारचा नियम या मागेल त्याला योजनेमध्ये आता करण्यात आलेला आहे. परंतु जर शेतकऱ्याने सिलेक्शन केले व जर वर्क ऑर्डरच 2 महिने 3 महिने कदाचित 6-6 महिने जर Work Order निघाली नाही तर शेतकऱ्याला कंपनी बदलता येणार नाही, कारण Work Order निघाल्याशिवाय त्या शेतकऱ्याचे रेकॉर्ड कुठल्याही कंपनीकडे जात नाही. त्यामुळे कंपनी किंवा वेंडर कुठल्याही प्रकारचे इन्स्टॉलेशन सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला कार्यकाळ 2 महिन्याच्या कार्यकाळात करून देऊ शकत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे सिलेक्शन झालेले आहे अशा शेतकऱ्यांना सुरुवातीला Work Order निघणे हे गरजेचे आहे. Work Order निघाल्यानंतर 60 दिवसामध्ये वेंडरने शेतकऱ्याला सोलार पंप वितरित करणे म्हणजेच इन्स्टॉल करून देणे हे गरजेचे आहे. जर नाही इन्स्टॉल करून दिले तर शेतकऱ्याने कंपनी बदलता येते. व ज्या कंपनीचे जास्त असे काही प्रॉब्लेम्स आढळून आले किंवा अशा काही त्यांच्यावर तक्रारी आल्या की या कंपनीची आम्हाला 60 दिवसाच्या आतमध्ये सर्व्हिस भेटत नाही, तर ही कंपनी देखील या योजनेमधून बाहेर करण्यात येणार आहे, असे देखील या योजनेमध्ये नियम घालण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 1-1.5 महिना जरी झाला असेल Work Order आलेली आहे व तुम्हाला जर अजूनही 15 दिवसात म्हणजे पूर्ण 60 दिवसाच्या कार्यकाळात जर पंप मिळालेला नाही तर तुम्ही तुमची कंपनी बदलू शकता. व जर तुम्हाला 8-10 दिवसापूर्वी किंवा 15 दिवसापूर्वी Work Order आलेली असेल, त्याच्यावरती कंपनीच्या डिटेल्स देखील असेल, तुम्ही कंपनीकडे संपर्क करू शकता किंवा कंपनी स्वतःहून तुमच्याकडे संपर्क करणार आहे हे नक्की आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वेंडरचे सिलेक्शन केल्यानंतर त्या वेंडरबद्दलचे जे काही डिटेल्स असतात, कॉन्टॅक्ट असतो किंवा वेंडरचे नाव काय आहे, वेंडर कुठला आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी जे काही वेगवेगळे वेंडर आहे अशा वेंडर सोबत कॉन्टॅक्ट शेतकऱ्याला करता येत नाही. शेतकऱ्याकडे त्या वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेंडरची माहिती नसते, कॉन्टॅक्ट नंबर नसतो. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्याला प्रत्येक महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील वेंडरचा कॉन्टॅक्ट नंबर पुरवणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आपल्या व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकवरती जाऊन व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आपण 1-2 दिवसापासून त्या व्हॉट्सअप चॅनलवरती राज्यातील पूर्ण जिल्ह्यातील वेंडर लिस्टमधील जे काही वेंडर आहेत या वेंडरचे कॉन्टॅक्ट नंबर, जिल्ह्यानुसार कॉन्टॅक्ट नंबर, प्रत्येक कंपनीच्या वेंडरचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या या चॅनलवरती शेअर करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. त्यामुळे चॅनलला जॉईन व्हायला देखील विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.